तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ.
भाजप नेते किरीट सोमय्या यांनी एका वर्षात दुसऱ्यांदा मयत सोळा वर्षीय रोहित गवळी प्रकरणात कुटुंबाची भेट घेतली आहे. रायगड हॉस्पिटल विरोधातील ही लढाई असून येथील डॉक्टर आणि मालकावर रोहित गवळी मृत्यू प्रकरणात हलगर्जी केल्याप्रकरणी कारवाई व्हावी म्हणून किरीट सोमय्या यांनी नेरळ पोलीस प्रशासनाची देखील भेट घेतली आहे. दरम्यान रायगड हॉस्पिटल विरोधात पोलीस प्रशासनानं आठवड्याभरात कारवाई न केल्यास आपण पीडित कुटुंबाला सोबत घेऊन नेरळ पोलीस ठाण्यात उपोषणास बसणार असल्याचं प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय. कर्जत तालुक्यातील नेरळ मानिवली गावाचा रहिवाशी असलेला रोहित भगवान गवळी या सोळा वर्षीय तरुणाचा भिवपुरी डिकसळ येथील रायगड हॉस्पिटलमध्ये अपेंडिक्स या आजारावर शस्त्रक्रियेदरम्यान वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मृत्यू झाला होता. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे रोहितला आपला जीव गमवावा लागला असल्याचा आरोप मामा संदेश कराळे आणि पीडित कुटुंबाकडून करण्यात आला होता. त्यासाठी रायगड हॉस्पिटल आणि डॉक्टरांवर कारवाई व्हावी यासाठी जिल्हा प्रशासन आणि भाजप नेते किरीट सोमय्या यांच्याकडे पीडित कुटुंबानं तक्रार केली होती. त्यानुसार रोहित मृत्यू प्रकरणात मुंबई जे जे रुग्णालयाचे अहवाल आल्यानंतर हॉस्पिटल विरोधात नेरळ पोलीस ठाण्यात तीनशे चार ए आणि चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या दरम्यान भाजप नेते किरीट सोमय्या यांनी मयत रोहित गवळी प्रकरणात पीडित कुटुंबाची भेट घेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आश्वासित केलं होतं. त्यानुसार भाजप नेते किरीट सोमय्या यांनी हे प्रकरण मानव अधिकारी आयोगाच्या कोर्टात नेलं होतं. त्यावर दुसरीकडे रायगड हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी पनवेल न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी धाव देखील घेतल्याचं समोर आलं होतं. दरम्यान या घटनेला वर्ष पूर्ण होत असताना आज गुरुवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भाजप नेते किरीट सोमय्या यांनी अचानक मयत रोहित गवळी पीडित कुटुंबाची वर्षभरात दुसऱ्यांदा भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान सोमय्या यांनी स्थानिक खासदार, आमदार यांच्यावर नाराजी व्यक्त केली आहे. तर जिल्हा रुग्णालय रायगड अलिबाग यांच्याकडील जाकर न्यावैवी अभिप्राय नेरळ पोलीस ठाणे रोहित गवळी तीनशे चौदा पंचवीस प्राप्त अहवालानुसार नेरळ पोलिसांची भेट घेत रायगड हॉस्पिटल डॉक्टर आणि मालक यांच्यावर कारवाई करण्यासाठी मागणी केली आहे. यावेळी कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी टी डी टेळे तर नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांच्यात चर्चा झाली आहे. यावेळी भाजप नेते किरीट सोमय्या यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे नितीन कांदळगावकर, राजेश भगत, संदीप म्हस्कर, संभाजी गरुड, संदेश कराळे यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रसार माध्यमांसमोर बोलताना सोमय्या म्हणाले, रोहित गवळी मृत्यू प्रकरणात अंतिम अहवाल आलेला आहे. यामध्ये हॉस्पिटलचा स्वार्थीपणा, बेजबाबदारपणा, ऑपरेशन करण्याची गरज नसताना ऑपरेशन करणे, त्याला लागणारे क्वालिफाईड डॉक्टर या सर्व मुद्द्यांवर सोमय्या यांनी हॉस्पिटल येथील डॉक्टर आणि मालकावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यासाठी पोलीस प्रशासनाला आठवड्याचा अल्टिमेटम देण्यात आलाय. ते न झाल्यास पीडित कुटुंबाला सोबत घेऊन आपण उपोषणास बसणार असं यावेळी सांगितलंय.
पोस्टमॉर्टमचा अंतिम अहवाल आला आहे. जो हॉस्पिटल, हॉस्पिटलचे डॉक्टर, हॉस्पिटलचे मालक या सगळ्यांचा स्वार्थीपणा, बेजबाबदारपणा, ऑपरेशनची गरज नसताना ऑपरेशन करणं, ज्यासाठी लागणारे क्वालिफाईड एनेस्थेटिस्ट नसताना करणं, ज्याच्यामुळे सोळा वर्षाचा रोहित गवळीचा मृत्यू झाला. आता पोलिसांनी ते दोन ज्युनियर डॉक्टर, दोन सिनियर सर्जन आणि त्याचबरोबर मालकांना ताबडतोब अटक करायची, त्यांच्यावर गुन्हा दाखल करणं हे पोलिसांची जबाबदारी आहे. आज गवळी परिवारासह मी ते आलेलो आहे. एका आठवड्यात पोलिसांनी या पाचही लोकांवर गुन्हे दाखल करावे. एका आठवड्याने पुन्हा मी इथे येणार आणि गवळी परिवारासह जोपर्यंत कारवाई होत नाही इथेच बसून राहणार.
हॉस्पिटलचा एक रायगड हॉस्पिटलची एक केस होती, त्या संदर्भात ते आले आणि त्यांनी आता सिव्हिल सर्जनचा एक रिपोर्ट प्राप्त झालेला आहे. सिव्हिल सर्जन अलिबाग, त्या रिपोर्ट त्यांनी कारवाई करावी एवढं ते सांगून गेलेले आहेत.
आपल्याकडनं काय अ, कारवाई करण्याचं आपण आश्वासन?
काय असेल ते कायदेशीर कारवाई करू असं सांगितलेलं त्यांनी.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.